चांगलं झालं बाय. अगं ही लय भारी झाले मम्मी.
झालंय.
पनीर सारखंच आहे पण ही खूप छान लागते. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आता भाग्यश्री रुक्मिणी जाऊन शाळेत आले आहेत. मम्मी मोटर चालू करून आले आहे आता. हो का मित्रांनो, शावचं पीठ मळते मम्मी. शाव करायसाठी घरीच शाव बनवायचे.
ते सांगितलं तिला कढीपत्ता, लसूण सोला.
कढीपत्ता लसूण आणाय सांगितले का?
कढीपत्ता तिला आणजा म्हणलं होतं, झोपली अंगावर.
हां रुक्मिण वय.
हे
शंकरपाळ्यासाठी शंकरपाळ्याचं पीठ मळते. हा शंकरपाळ्या आणि चिवडा हो करणार आहे.
मला दिसते तुला शिव.
हे साखरेचा पाक वतलाय, आता मिक्स करते.
का बघत नाही जाऊ का?
अगं इथनं बघायला काय नाही ग, बघ की इथनं.
हं.
हो का, आता चिवडा बनवायला चालू आहे. सगळं मिक्स केलं का ग?
करायचं
नाही नाही, आता पहिल्यांदा ही करायला लागले ना.
काय?
मसाला कर नाही, काय करते मम्मी?
शेंगदाणे.
शेंगदाणे तळते वय. मग मसाला करून घे सगळा. रुक्मिणी तू काय करते मग?
चिवडा हलवते.
त्यातली घाण बिन आहे का बघ त्यात.
अरे ह्याच्यात ते समजा टाकलं र.
टाकलंय वय.
आता फक्त ते तसलं ही प्रकरण टाकायचं तळून हळद नाही ना मम्मी?
हां हां.
भांडी घासून घर लुटून घ्यायची
मम्मी चिरते
सगळे.
हो.
नाही, मम्मी लसूण बारीक करते.
कळले
मम्मी लसणाला काय करते?
किटली किटली लसण लसण फोडणी टाकते का ते?
कढईमध्ये.
हां हां हां.
हे पाट्याने भांडी भरायला पाट्यांचं इथं पायावर बघून घ्यावं लागतंय मला.
हा.
आणजा आणजा आणजा.
आणजा आणजा, लवकर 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 आण, लवकर आण.
आपा दे.
पळू नको, हळू जाग, लागेल बिगल.
ताई ही ग.
हो का, आता मिक्स झालं सगळा मसाला टाकलाय मम्मीनं.
काय आहे तुझ्या?
हा.
मिक्स करायला चालू केलं. हो, वास लय भारी सुटलाय मम्मी. अगं लय भारी म्हणजे लय भारी वास यायला लागलाय.
केवढा आनंद झाला.
मग काय,
हॅलो, असं असं धरून हॅलो, बघून बघून हॅलो हॅलो हॅलो, नीट उठून उठून
लवकर लवकर. हा हा, जोरात, नीट नीट उठून.
हो,
हा
हालपाट नाही ती
पांढरा आहे. मग हॅलो गे.
तो हलव. हा उठ. हा नाही नाही, उठून उचलून उचलून हलव. हा
हॅलो हॅलो हॅलो, हातपाय हातपाय सांडला खाली.
बघ मम्मी, घाण किती निघली.
हलवा हलवा,
अगं मग
असं हलवते ती होय.
लय भारी झाले मम्मी. अगं
त्यापेक्षा असं गेलेलं बरं हे.
मीठ घे.
मीठ नाही टाकलं.
थोडं घेऊन दे थांब.
बाहेर वरच मीठ घे.
आता भेळ बनवायला झालं बघ चांगलं.
हा?
नाही की इकडं ताय.
काय की मम्मी मिरची नाही टाकणार ना आणि कढीपत्ता नाही ना.
टाकली, कढीपत्ता पण टाकला.
टाकलं टाकलं.
मग ह्या दोन गोष्टी तेवढ्या टाकायला नव्हत्या पाहिजे. मग भेळ बनवून दररोज खाल्ला असता मी.
थांब थांब थांब.
सुरगळ हातानं असं असं असं. नाही सर, मी सुरगाळते, मी सुरगाळते.
असा पिवळा झाला पाहिजे.
गुडघा काढ जरा, गुडघा काढ की जरा.
कुठला?
गुडघा गुडघा कुठं आहे इथं?
दोन्ही साईडला इथं.
<laughs> गुडघं माहित नाही रुक्मिणीला.
दोन्ही साईडला इथं. अरे दोन्ही साईडला इथं बा.
हो, कुठं आहे म्हणते. आता मी कुठं आहे? मी कुठं आहे? तुमच्या गुडघ्यापाशी आहे.
काट पडत असेल तर गुडघ्यावर.
पडेला काढून काय करायचं आहे मला?
<laughs> Simple logic.
थांब थांब थांब.
झाला सगळा पिवळा.
झाली.
थांब, एक खाली
थांब आता खालचा बघू, खालचा बघू थांब.
थांब, मला एकदा हलवू दे. सर
सरक मम्मीला एकदा हलवू दे.
पिवळा पिवळा पांढरा खाली
हा
एक पांढरा.
पिवळा झालाय. बाबा मी हाताच्या अंगावर निघालं दोन.
मम्मी हात घालू नको, आगा होते तर. मम्मीला काय नाही, मम्मीला फक्त पोरांना खाया चांगलं भेटलं पाहिजे.
जर बरे कच्चाच मसाला टाकत होती रे मी, मला काही समजतच नव्हतं.
हां हां हां.
या बारीने तळले दोन्ही चिकन. ठसकं लागलं का
नाही, भांडी घासत चालू आहे आणि इथंच भांड्याच्या भेंड्या खेळतात,
किती?
गाण्याच्या भेंड्या खेळतात. अरे घासा लवकर. काय रे तुझं काय आहे?
चलिए.
माझ्या तू त्यातच
मित्रांनो आता हे शिटी वाजायला लागली. <laughs>
बर म्हणून ना कुकर बघून मला शिटी वाजव.
हा तुला बघून वाजवतोय.
काय करू?
टाक त्यात टाक.
नाही.
कुठं टाकू?
हो का मित्रांनो, मम्मीला थंडी वाजायला लागली. आणि काय करायला लागलाय तुम्ही?
चिक
कशाचा?
शिळीच्या दुधाचा.
हा शेळ्या इले म्हणून करायला लागले.
ए मम्मी.
अजून गेले गोड झाला पाहिजे. तो नको तर हे अजून तेवढं मला लाज वाटते तेवढं नाही ना.
आणि सुरपरीचे.
अजून मी सकाळपासून पाणी घ्यायचं
आज आमची शेळी इले, त्याचं दूध एवढं निघलंय. मम्मी शेळीचं दूध आहे पूर्ण, एवढं दूध निघलंय.
अजून एक वाट.
ह्याचा आता चीक बनवायचं आहे. चीक म्हणजे ह्याच्या हे शिजवायचं, ह्याच्या वड्या बनतात. ह्याच्यात काय काय टाकले मम्मी?
काय नाही अजून, साखर फक्त टाकली.
हा साखर आणि
मम्मी,
साखर फक्त टाकली.
साखर येलदोडं टाकायचं आहे. आणखीन काय टाकायचं आहे?
काय घेऊ?
सूट बडी शॉप.
सूट बडीशॉप, आणखीन
काय घेऊ?
त्यातलं मोठं पातेलं
आणखीन काय नाही.
एवढंच टाकायचं आणि हे शिजवून खायचं. लय भारी लागतंय.
वड्या होत्या त्या
हा ह्याच्या वड्या होत्यात, लय भारी लय भारी.
पनीरवाणी.
पनीरवाणी, पनीर पण पनीरपेक्षा पण लय भारी होतं. ही आजच येलेल्या ह्याचं आहे. मम्मी एवढं दूध
नाही निघायचं एवढं ना.
एवढं निघाय नाही पाहिजे का ग?
पाणी घे हांड्यातलं बा.
नाही निघत
खोकला लागला काय तुला?
अरे सर्दी झाली.
का नाही का नाही पाहिजे का मम्मी? दूध कमी निघतं.
आता तर निघाला.
मित्रांनो, आता मम्मी आणि पप्पा खाली गेले आहेत रानामध्ये मोटर बंद करण्यासाठी आणि मी आणि भाग्यश्री आहे, रुक्मिणी झोपले. आणि मी तुम्हाला दाखवतो, हो का, इथं मम्मीनं ते चीक बनवून ठेवलंय थंड होईसाठी. थंड झाल्याशिवाय खायचं बिलकुल नसतंय. आणि तेव्हा तिथं पण एक थोडं बनवून ठेवलंय, इथं थोडं पनीर सारखंच आहे, पण ही खूप छान लागते. पनीर पण तशी खूप छान लागते. भाग्यश्रीनं खाय घेतलेलं आहे.
आधी कारलं भाकरी खा म्हणलं.
होय होय,
खाऊ.
चांगलं झालं बाय. अगं ही लय भारी झाले मम्मी,
झालंय. गोड लागतंय.
गोड लागतंय, चांगलं झालंय. मला घासा
गार झालं असलं तर खावा, गरम खा नका.
नाही, गार गारच खातोय, गरम त्रास होतो बा.
का माहितीये का?
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आणि आता मम्मीनं ते बनवलं होतं ते खूप छान झालं होतं. जेवण केलं आहे, मम्मी पप्पा जेवण करतात आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.